सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 8 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी जोरदार होम टू होम प्रचार करत मतदारांशी थेट संवाद साधलाय.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 8 मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अमर पुदाले, प्रवीण दर्गो पाटील, बबिता धुम्मा आणि गीता गवई यांनी जोरदार होम टू होम प्रचार करत मतदारांशी थेट संवाद साधला. नागरिकांच्या गाठीभेटी घेत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मतदारांनी पाठीशी राहावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. बुधवार बाजार परिसरातून पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेदरम्यान प्रत्येक घरात जाऊन उमेदवारांनी नागरिकांच्या समस्या, अपेक्षा आणि सूचनांची माहिती घेतली. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, ड्रेनेज, आरोग्य सुविधा तसंच युवक आणि महिलांचे प्रश्न यासारख्या मुद्द्यांवर नागरिकांनी मते मांडली. यावेळी उमेदवारांनी सांगितलं की प्रभागातील मूलभूत सुविधांचा दर्जा उंचावणं, रखडलेली विकास कामे मार्गी लावणं आणि पारदर्शक तसंच जबाबदार प्रशासन देणं ही आपली प्राथमिकता राहील. नागरिकांच्या विश्वासावरच विकासाची गाडी पुढे जाते. सर्वांच्या सहकार्यानं प्रभाग क्रमांक 8 आदर्श प्रभाग बनवूया असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
ಹಲೋ, ನಾನು ಗೀತಾ ಗವೈ ಅಂತ. ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಏರಿಯಾದಾಗ ಎಲ್ಲ ಕಡೆನೂ ತಿರುಗಿದ್ವಿ. ಇವ್ರದ್ದು ಹೆಂಗದ ಎಲ್ಲ ಕೆಲಸ ನಾವು ಹಾಗೆ ಮಾಡೋರು. ನಮಗೆಲ್ಲ ನೀವು ಮತ ಕೊಡಬೇಕು. ಇವಾಗ ಬರೋ 15ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಎಲ್ಲರೂ ನಮ್ಗೆ ಆರಿಸಿ ತರಬೇಕಂತೇಳಿ ನಾ ಎಲ್ಲರಿಗೂ ಮನವಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತಾ ಇದ್ದೀನಿ.
तर या ठिकाणी सगळ्या ठिकाणी सिमेंटचा रोड आणि ड्रेनेज लाईन पूर्ण या ठिकाणी काम झाले आहेत आणि लोक या ठिकाणी पूर्णपणे समाधानी आहेत. मला वाटतं 50 वर्षाचं काम हा या 10 वर्षात पूर्ण या ठिकाणी केलेलं आहे. तर लोकांचं या ठिकाणी समाधान व्यक्त करण्याचं पद्धत जर बघितलं तर पूर्णपणे स्वागत करून या ठिकाणी लोकांनी अत्यंत चांगल्या प्रतिपादनानं काम केलं आहे. आणि फक्त काम म्हणजे रोड रस्ते करताना फक्त रोड करावा या हेतूने केले नाही, तर त्यांच्या गरजेनुसार त्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे. तर या ठिकाणी पाण्याची सुद्धा व्यवस्था चांगल्या पद्धतीने आहे. या ठिकाणी बुधवार बाजारचा जो नाला आहे त्या नाल्याचा प्रभाव त्या भागातला थोडा कचरा काढण्याचं काम व गाळ काढण्याचं काम या ठिकाणी येणाऱ्या एक या महापालिकेच्या नवीन प्रस्थापित झाल्यानंतर ते काम पूर्ण केलं जाईल असं आत्ताच अमरजी पुदाले यांनी त्या ठिकाणी आश्वासन केलेलं आहे. या ठिकाणी अनेक कामं म्हणजे 99% काम झालेले आहेत. सगळ्यांचं समाधान व्यक्त करण्याच्या त्या पद्धतींवरून कळून येत आहे. तर आम्ही एक त्यांच्यासोबत 3 नवखे उमेदवार या ठिकाणी यावेळी आम्ही या ठिकाणी उमेदवारी आहे, तर त्यात आम्ही तिघांनासुद्धा या पुढं काम करण्याचा आम्हाला संधी द्यावं असं मी या भागातील रहिवाशांना विनंती करतो.
सर्व मतदारसंघात होम टूम करत असताना रामपुरी गल्ली, खाटीक गल्ली, अकबर काशिम मस्जिद, इकराली मस्जिद, भारतीय चौक, आचार्य रंगा चौक ह्या परिसरात होम टूम करत असताना या ठिकाणी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या माध्यमातून विशेष निधी आणून जवळपास साधारण 2.75 कोटी रुपयाचे काम या परिसरात वॉटर लाईन, ड्रेनेज लाईन, रस्ते हे या परिसरात इतकी दुर्गंधी अवस्था होती की कोणी चालू शकत नव्हतं अशा पद्धतीने रस्ते होते. पूर्ण रस्त्यावरनं मैला पाणी अशी घाण रोज वाहत होती महिन्यान महिना. पण या ठिकाणी आमदार कुमार विजयकुमार देशमुख यांच्या माध्यमातून 30 लाख रुपये ड्रेनेज लाईनसाठी निधी घेतला, 21 लाख रुपये वॉटर लाईनसाठी, बाकी उर्वरित निधी जे आजूबाजूचा संपूर्ण परिसर आहे या कॉन्क्रीट करण्यासाठी जवळपास साधारण 1-1.5 कोटीची कामं इथं कॉन्क्रीट रस्त्याची झाली.
पदयात्रेला स्थानिक कार्यकर्ते, महिला, पुरुष नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. घराघरातून मिळालेल्या सकारात्मक प्रतिसादामुळं प्रचाराला उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. नागरिकांनीही आपल्या परिसराच्या विकासासाठी अपेक्षा व्यक्त करत सहकार्याचं आश्वासन दिलं.
इलेक्शन का पीरियड था, उस टाइम पर मैं दवाखाने पर आया। दवाखाने पर आए के बाद सागर को बोला मैं, सागर ये क्या है रे? अरे वो के पास महीना भर मैं फिरे यहाँ, काम कौन भी नहीं करे मेरा। फिर मैं एक मिनट हमारे भाई को बुलाता, उन्होंने आते हमारे पुदाले, उन्होंने आए के बाद है नहीं उनको बोले ठहर 5 मिनट रुक, मैं आदमा भेजता। 5 मिनट में उन्होंने आदमा वो भेजे, 8 दिन के अंदर काम करे उन्होंने पूरा ढीले से, पूरी ढीले से नहीं फूटी ली थी, यहाँ ठहर नहीं सकते थे, वैसी हालत थी ये वार्ड की। और हमारे भाई का बहुत बहुत शुक्र है, काम जब बहुत जल्द से जल्द करे, 7,44,000 कुछ तो चिल्लर पर काम करे उन्होंने निधि में से उनके।
आपल्या भागातील सर्व काम फुदाले साहेबांच्या हस्ते झालेलं आहे, याबद्दल त्यांचं मी धन्यवाद करतो.